सुनील केदार लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या दीड हजार रुपयाचा निषेध करत असताना, विरोध करत असताना काँग्रेसचा जो आमदार आहे सुनील केदार याने म्हटलेलं आहे, आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची ओवाळणी थांबवू. हा ओवाळणी चोर आहे, भ्रष्टाचाराचं शेण खाऊन पोट भरत नाही. सुनील केदार.
अरे चोराचं करायचं काय? अरे चोराचं करायचं काय? बोला ना, पंधराशे पंधराशे रुपये भेटतात, चोरट्याची जीवावर आली म्हणून हा म्हणतो लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देणे बंद करा. हा सुनील केदार चोर आहे, या चोराचं करायचं काय? सुनील केदारचं करायचं काय? सुनील केदार, सुनील केदार, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय जय भवानी. अरे चोर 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 चोर. लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपये चोरले, लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपये चोरले, लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये चोरले म्हणून आम्ही चोराला पकडलं. लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये चोरले, याच्या पुढे बोलतील का रे बाबा? याच्यापुढे बोलतील का रे बाबा? याचे पैसे चोरतील का रे बाबा? याच्यापुढे पैसे चोरतील का? सुनील केदार, सुनील केदार.
पाय ठेवा त्याच्यावर, पाय.
नाही मारू तर त्याच्या प्लान ना. सुनील केदार, सुनील केदार, सुनील केदार. अरे सुनील केदारचं करायचं काय? अरे सुनील केदारचं करायचं काय? सुनील केदार, सुनील केदार.
काँग्रेस पक्षाचा एक भ्रष्टाचारी निर्लज्ज असा आमदार आहे ज्याचं नाव सुनील केदार आहे. त्याला लाज वाटत नाही की मुख्यमंत्र्यांनी मोठा भाऊ म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दीड हजार रुपये महिना ओवाळणी सुरू केली. तो म्हणतो जर आम्हाला सत्तेत आणलं तर सगळ्यात आधी आम्ही ह्या बहिणींची ओवाळणी घेऊ, ओवाळणी चोरू आणि यांची ओवाळणी थांबवू. तर याच्या निषेधात, याच्या विरोधात आम्ही बहिणींकडनं लाटणं आंदोलन केलेलं आहे की याने जर असं काही केलं तर याला लाटण्याचा चोप ही शिवसेना महिला आघाडी दाखवण्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी, आदरणीय गुलाबराव पाटीलांच्या पाठीशी आणि समस्त शिवसैनिकांच्या पाठीशी ही महिला आघाडी मधमाशांचं पोवळं म्हणून उभी आहे, त्यांची ढाल म्हणून उभी आहे. आमच्या ओवाळणीवर, आमच्या भावाने दिलेल्या आशीर्वादावर, ओवाळणीवर जर कोणी नजर टाकली, वाकडी नजर, तर त्याचे हातपाय या लाटण्याने तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज त्यांचे
एकनाथ शिंदे साहेबांचा
विजय
एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय पोट भरलं नाही, त्याच्या भ्रष्टाचाराची यादी एवढी मोठी आहे, भ्रष्टाचार करून शेण खाऊन पोट भरलं नाही, आता याला पाहिजे आहे बहिणींची ओवाळणी. अशा निर्लज्ज दृष्ट भावाला आम्ही सोडणार नाही, अशा निर्लज्ज दृष्ट भावाला धडा शिकू. येणाऱ्या इलेक्शन मध्ये, विधानसभेमध्ये, राजकारणामध्ये ह्या साडी आणि चुडीची ताकद याला याची अवकात दाखवू. आमच्या ओवाळणीवर नजर ठेवू नको.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.